नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Manora तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला बियाण्याचे वाटप. प्रणित मोरे पाटील लोक कल्याण मंचची संकल्पना. आसमानी सुलतानी संकटाचा सामना करण्याची शक्ती संपली. उरावर खाजगी व बँकांचे कर्जाचे ओझे, यामुळे मानोरा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी बावीस तेवीस मध्ये आत्महत्या केल्या. घरचा करता धरता माणूस गेल्याने एकटे पडलेल्या परिवारास मदतीचा हात द्यावा या उद्देशाने प्रणित देवानंद मोरे पाटील लोक कल्याण मंचने आज दिनांक बावीस जून रोजी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला बियाण्याचे वाटप केले. पंचायत समिती मानोरा येथील हनुमान मंदिराजवळ बियाणे वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रणित मोरे पाटील, नायब तहसीलदार आडे, कृषी अधिकारी उमेश राठोड, प्राध्यापक राम बलोदे, श्याम पवार, किशोर नाईक, संतोष महाराज, रामराव पाटील, जुनेद भाई, गजानन चव्हाण इत्यादींच्या हस्ते बियाणे वाटप करण्यात आले. प्रणित मोरे पाटील लोक कल्याण मंच पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी यावेळी विशेष परिश्रम घेतले. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.